माय, लगेच चेहऱ्याचं जसं तेजच उडालं माझ्या. कसं झालं का नो? पोरगी आणली मार पार्लर करेल हे करेल. पोरीनं एक दिवस म्हणत नाही का मम्मी मी तुमचं फेशियल करते, स्वतःच फासती काही काही फासती. सासूल बी म्हणा जर का मम्मी तुमचे डाग कसा झाला, मी लाव आणा बरं, मी काढून देते. लग्नाला जाणे बाई, बाया म्हणतीन पार्लरवाली सुनेन पा सासू म्हणतेस तिला आज. निकिता, काय निकिता
काय मम्मी?
इकडे ये बरं थोडं.
काय मम्मी?
हम्म तोंडाला काही फासलं वाटतं तू काल बी.
कुठं लावलं काय?
मग कसाला एवढं गोरं गोरं दिसतंय?
फक्त साबण लावून तर धुतला.
हम्म जबऱ्या गोष्टी सांगा. काय बरं मस्त तोंड कस दिसतंय?
चांगलं तर दिसतंय मम्मी.
हम्म असा चोंबडेपणा येतो तुला बस. हे पाय बरं, लग्नाला जाणे बाया म्हणतील पार्लरवाली सुने, आणि हे पाय कसं तोंड घेऊन चालली.
मग करून देऊ का फेशियल?
हम्म, मी म्हंटल तेव्हाच येतो तुला, इतक्या दिवसाचं म्हणू नाही का मम्मी चला.
मला वाटलं तुम्हाला नाही करायचं फेशियल.
नाही तुला काऊन करून आणली मी? मला तीन तीन पोरी आहे. मी म्हंटल माय बाई पार्लरवाली सुन्या करून आपलं बी काही करून देईन, आपण बी जरा चांगलं दिसू, म्हातारं दिसणार नाही लवकर, पोरींचं बी काही काही करून देईन. मग ते स्वतःच फासते बाई तू. आम्हाला बी पाहिजे ना जरा, आमचा बी चेहरा द्या करून, आम्हाला सासू सुंदर दिसा का कसे दिसा. मला लग्नाला जाणे, तुझंच नाव निघन, माझं काय आहे? माझं काही नाही.
मी देते ना मग करून फेशियल.
हम्म दे मग करून आता. आणि ते हे काय राहतं हे बी काढून दे, असे केस काढत्या ते.
वॅक्स वॅक्स म्हणता मम्मी त्याला.
हा तेच ते दे करून मग. झालं ग माई एकदाच. कायच भारी वाटतं पण लयच नादर वाटतं बाई, आराम भेटला. पहा तरी कसं झालं तोंड. हो ना बाई, माय असताय माहिती मला इतकं छान दिसत. मी त्याला महिन्याला करायला बसले मग. बाई काय काय चांगलं दिसते बाई मी. निकिता काय छान दिसते पाय ना.
काय मम्मी?
आ, तू म्हण ना हे छान दिसते, मीच म्हणा का?
अहो मम्मी, तुमची स्त्री किती.
माझी कशी आहे, मला येतं का फेशियल?
तुम्ही कसे भांडे रगडू रगडू घासायला लावता मला.
तसं तुम्हाला तोंड घासलं का?
मग.